बुधवार दिनांक 3 जुलै 2024 रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास परभणी शहरातील मोठा मारुती मंदिर, देशमुख गल्ली येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे शिवसेनेच्या वतीने परभणी जिल्हा प्रमुख व्यंकटराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पदाधिकारी यांच्या वतीने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे स्वागत करून श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे भजन कीर्तन करून, भव्य फटाक्यांची आतषबाजी करून, मिठाई वाटप करून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे यांच्यासह महानगर प्रमुख नितेश भैया देशमुख, मागासवर्गीय विभाग जिल्हा प्रमुख धम्मदीपभाऊ रोडे, महिला जिल्हा प्रमुख गीताताई सूर्यवंशी, उपजिल्हा प्रमुख प्रल्हाद होगे पाटील, विधानसभा प्रमुख बाळासाहेब पानपट्टे, तालुका प्रमुख प्रभाकर कदम वटाणे पाटील, ॲडव्होकेट सुनील बुधवंत बोरीकरताई, सुवर्णाताई देशमुख, अक्षदा चक्कर, कल्पना दळवी, शेटेताई, सिंधुताई चौधरी, झाडे ताई, अविनाश सामाले, किशोर चव्हाण, अशोक कराळे, गणेश शुळ, विक्रम शिंदे, अरुण भरोसे, हरिभाऊ भरोसे, यादवराव थिटे, परमेश्वर चोपडे, संजय पौळ, आदर्श धबडगे, दया धनले, वाजिद शेख, मुख्तार शेख, सर्जेराव शिंदे, राज वाघमारे, तुषार कांबळे, विठ्ठल तात्या गायकवाड, सुजाता गवळे, संदीप वायवळ, अनिल खिल्लारे, सुदाम रेवाळे, अशोक नेवरे, बाळासाहेब काकडे, डॉक्टर नीरज ठाकूर, कल्याण केरकर, वैभव मानकरी, कृष्णा भोजने, पवन वाटाणे, बाळू मोठे, भुजंग काळे यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते.
सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी. कारण हा महिना या आषाढीच्या वारीचा महिना आहे. या महिन्यामध्ये बरेचसे भाविक पंढरपूरच्या यात्रेला पायी जातात पांडुरंगाचं दर्शन घेण्याकरता. त्या ठिकाणी ते महिनाभर पायी चालतात आणि या योगामध्ये दुग्ध शर्करा योग ज्याप्रमाणे असतो त्याप्रमाणे 28 तारखेला 28 जून हा खऱ्या अर्थाने महिलांसाठी हा सुवर्ण दिवस म्हणला तरी काही वावगं ठरणार नाही. कारण 28 तारखेला या महायुतीच्या सरकारने या महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पामध्ये माझ्या महाराष्ट्रातील माता भगिनींसाठी विशेष अशी तरतूद केली आणि त्या अगोदरही त्यांनी महिलांच्या कल्याणासाठी कल्याणकारी अशा खूप योजना त्यांनी आणल्या होत्या, परंतु मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही यामध्ये बऱ्या प्रमाणात महत्त्वाची आहे. कारण ही योजना त्यांनी त्या दिवशी त्याची घोषणा केली आणि त्वरित त्याची अंमलबजावणी करण्याचे आदेश दिले. आणि
जय महाराष्ट्र सर्वांना माझा. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, 28 जूनला जो मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी अधिवेशनामध्ये बजेट सादर केलं, त्यामध्ये सर्वात मोठी योजना महिलांसाठी बहीण माझी लाडकी ही राबवण्यात व याची घोषणा करण्यात आलेली आहे. 1 जूनपासून ही योजना राबवण्यात पण आलेली आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, याच्या अगोदरही विधान भवनमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी लेक माझी लाडकी ह्याची सुद्धा घोषणा केली होती व ती बऱ्याचशा गावामध्ये व बऱ्याच खूप चांगल्या प्रकारे राबवण्यात आली. त्याच रीती महिलांना परत महिलांना काहीतरी फायदा व्हावा यासाठी भावानी आपलं राखी बांधलेलं पाठीराखण हे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी बहिणीच्या पाठीमागे उभं राहून हे पूर्ण केलेलं आहे व प्रत्येक बहिणीला 1,500 रुपये महिना देण्यात.
सर्वप्रथम सस्ने जय महाराष्ट्र. आपला जो प्रश्न होता शासनाने मुलींसाठी योजना चालू केली. खरं तर आपण सर्वप्रथम साहेबांनी, एकनाथ रावजी शिंदे साहेबांनी जो असा आमूलाग्र नियम आपल्या याच्यामध्ये जो काही धोरण अवलंबलेलं आहे, याच्यामध्ये फक्त मुली किंवा महिलाच नाही आहेत, तर पुरुषांचा सुद्धा समावेश आहे. आपण पाहिलं असेल की 1 रुपयामध्ये शेतकऱ्याला विमा देणारं आपलं शासन आहे. आपल्या घरातील प्रत्येकाला 1.5 लाखापासून ते 5 लाखपर्यंत जी महात्मा फुले जन आरोग्य योजना केली, ते राबवणार आपलं शासन आहे. तर आपण या गोष्टीला असं पाहता कामा नये की फक्त महिलांसाठी ते शासन. आपण प्रश्न विचारला म्हणून मी बोलत आहे की शासन जे आहे ते सगळ्यांसाठी सोबत आहे. शेतकऱ्यांचं बऱ्याचशा प्रमाणात थकबाकी माफ या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, लेक लाडकी योजनेच्या नंतर आत्ताची जी योजना शासनाने आणलेली आहे ती महिलांना कुठेतरी शिकलेली आहे घरादाराला पुढे नाही. याच्यामध्ये हे बघा, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो पिल ते हुरहुरल्याशिवाय राहणार नाही, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले होते. मला या आत्ताच्या अर्थसंकल्पामध्ये शासनाचं किंवा शिंदे साहेबांचं यासाठी प्रामुख्याने कौतुक करावं वाटतं की तब्बल 600 जे वेगवेगळे शैक्षणिक अभ्यासक्रम आहेत, ज्याच्यामध्ये वैद्यकीय सुद्धा असतील किंवा इंजिनिअरिंग असतील, त्याच्या तब्बल 600 अभ्यासक्रमांमध्ये आता मुलींना 1 रुपया सुद्धा लागणार नाही. त्याचा सगळं काही खर्च जो आहे तो शासन उचलणार आहे. ही.